नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ येवले यांच्या वाढदिवसानिमित्त कामशेत हद्दीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसोबत आज त्यांचा वाढदिवस साजरा होतोय आणि या वाढदिवसानिमित्त त्यांनी विद्यार्थ्यांसाठी शालेय उपयोगी वस्तू आणि खाऊ वाटप या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमधले जे विद्यार्थी आहेत यांची गुणवत्ता ही दर्जेदार आहे, पण बरेचसे आर्थिक गरजू कुटुंबातील विद्यार्थी असल्यामुळे त्या अनेकांना शैक्षणिक साहित्य घेता येत नाही. ही गरज ओळखून सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ येवले यांच्या वाढदिवसानिमित्त हा स्तुत्य उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या उपक्रमाच्या प्रसंगी या शाळे शाळेच्या शिक्षिका या ठिकाणी आहेत, मुख्याध्यापिका. काय नाव तुमचं आणि काय सांगा?
नमस्कार, मी सौ राणी नवनाथ कुंभार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पंचशील कॉलनी येथे मी कार्यरत आहे. वाढदिवस तर खूप होत होत राहतात, पण आजचा वाढदिवस आमच्या लक्षात राहण्यासारखा आहे. आज निलेश भाऊ येवले सामाजिक कार्यकर्ते यांचा एक आगळा वेगळा वाढदिवस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पंचशील कॉलनी येथे साजरा होत आहे. जिल्हा परिषदची शाळा म्हणले की गोरगरीब मुलांची जी शाळा आहे तर त्यांच्या आर्थिक समस्या तर असतात, त्याचबरोबर शैक्षणिक साहित्य जर त्यांना वेळेवर मिळालं नाही तर शिक्षणामध्ये अडथळे निर्माण होतात. ही गरज लक्षात ठेवून आज एक निलेश भाऊंनी एक आगळा वेगळा वाढदिवस आमच्या शाळेत साजरा केला. तो म्हणजे मुलांना आवश्यक असणारे शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप देऊन त्यांनी जो आमच्या शा- शाळेसाठी एक चांगली मदत केली आहे आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, सामाजिक बांधिलकी लक्षात ठेवून हा जो वाढदिवस साजरा केलाय त्याबद्दल मी शाळेच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
काय निलेश भाऊंना काय शुभेच्छा द्याल? काय नाव?
निलेश भाऊ येवले यांचाच वाढदिवस असल्यामुळंच सगळ्या लोकांनी त्यांनी इथं बोलवले आणि मुलांसाठी खूप त्यांनी मुलांची काळजी घेतली की असा वाढदिवस कोणी केला पण नाही आहे कधीच, पण आज त्यांनी खूप म्हणजे मुलांची हे घेतलं. बाकीचे करतात वाढदिवस, कुठं पार्टी नाही, कुठं पा मुलांना नाही इकडे तिकडे जेवायला येतात हॉटेलवरती, दारू बिरू प्यायला देतात कुठं, असं म्हणजे संध्याकाळचं वेगवेगळे त्यांचे हे असतात, पण त्यांनी खूप एकदम म्हणजे असं हे घेतलं, मुलांचं काळजी घेतली आणि असं सगळ्यांनी केलं पाहिजे शेवटपर्यंत, हेच मी सांगते. निलेश भाऊ.
शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या कोमल अध्यक्ष आहेत कोमल यादव, काय शुभेच्छा द्याल वाढदिवसानिमित्त?
दोन दोन शब्द.
काय तुम्ही अध्यक्ष आहात, शाळेबद्दल काय सांगाल?
निलेश भाऊ यांनी जे शाळेसाठी आज केलं आहे ते खूप म्हणजे नाही का, कोण असं करत नाही. बड्डे वगैरे नाही का जाऊन ते करतात, बाहेर पार्ट्या वगैरे करतात, पण मुलांना खूप गरज असते वह्या पुस्तकांची वगैरे. जे काही गरीब आहेत मुलं त्यांच्याकडनं होत नाही, पण त्यांचं खूप आभार मानते की त्यांनी नाही का एवढं शाळेसाठी केलं. धन्यवाद.
काय नाव तुमचं, काय सांगा?
मी निकिता साठे. आज आमचे निलेश भाऊ सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांनी आज मुलांसाठी जे काही केलं ते पाहून आम्हाला खूप छान वाटलं. म्हणजे की सगळ्यांनी त्यांच्याकडनं एक हे घेण्यासारखं आहे की त्यांनी मुलांसाठी मुलांचा विचार केला, शैक्षणिक ह्याचा विचार केला, म्हणून त्याबद्दल त्यांना सगळ्या सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देते. आणि त्यांच्यासाठी त्यांच्याकडनं अशी समाजसेवा मुलांसाठी अशी स सतत घडत राहो आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे, बास एवढंच सांगते.
बर, काय शुभेच्छा द्याल?
मी मयुरी गणपत ठोसर, ओबीसी अध्यक्ष. मी निलेश भाऊंना शुभेच्छा देते. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बर, काय नाव आणि काय सांगा?
नमस्कार, मी सचिन कांबळे, शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीचा माजी अध्यक्ष. निलेश भाऊंना शुभेच्छा देत असताना एक दोन दिवसापूर्वी निलेश भाऊंना फोन झाला आणि निलेश भाऊंना सांगितलं की निलेश भाऊ तुमचा वाढदिवस आहे, ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिल्या. आणि निलेश भाऊंनी सांगितलं की आपल्या शाळेचा पट किती आहे. पट विचारल्यानंतर मी भाऊंना सांगितलं की शाळेचा पट जवळजवळ शंभर आहे. तर त्यांनी लगेच शालेय साहित्य वाटप, मुलांना खाऊ वाटप असा एक नाविन्य उपक्रम मुलांसाठी त्यांनी लगेच हे मला सांगितलं की आपण शाळेमध्ये हा छोटासा एक कार्यक्रम आपण घेऊयात. निलेश भाऊ हे भाजपा युवा मोर्चाचे तळेगाव शहराचे माजी अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे डोळसनाथ तालीम जे आहे तळेगावमध्ये त्याचे देखील ते माजी अध्यक्ष आहेत आणि सामाजिक कामामध्ये त्यांचा हातखंडा आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं शालेय शाळेसाठी कामं असतात, सामाजिक क्षेत्रामध्ये देखील त्यांचं काम आहे. आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना शाळेमध्ये वाढदिवस साजरा करणं हे अतिशय कमी लोक करतात की खूप मोठ्या प्रमाणात लोकांचे वाढदिवस साजरे होतात. मग मोठमोठे हॉटेल्स बुक करतात, मोठमोठ्या लोकांना त्यांच्या मित्रमंडळींना पार्ट्या देतात. आणि हे असं असताना निलेश भाऊंच्या डोक्यात एक नाविन्य असा उपक्रम आला की आपण शाळेमध्ये जाऊन मुलांमध्ये जाऊन आपला वाढदिवस साजरा करावा. आणि हे सगळं करत असताना हा सगळा खाऊचा खाऊ असेल, मुलांना जे शालेय उपयोगी वस्तू असतील तर ह्या सर्व शालेय उपयोगी वस्तू मुलांना भाऊ देत आहेत. आणि ही खरी गरज आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पंचशील कॉलनी, इंद्रायणी कॉलनी ही शाळेमध्ये जी विद्यार्थी संख्या आहे, जे विद्यार्थी आहेत यातले जवळजवळ ऐंशी टक्के विद्यार्थी हे म्हणजे मावळाच्या बाहेरचे आहेत, जे आपले उदरनिर्वाह करण्यासाठी मावळात आलेले आहेत आणि अतिशय गरीब कुटुंबातून मोलमजुरी करून हे लोक ही करणारे यांचे आई वडील आहेत. आणि अक्षरशः मुलांना वह्या पुस्तकं घेण्यासाठी देखील पैसे नसतात, असेही काही विद्यार्थी आहेत. तर या मुलांना खऱ्या अर्थाने हे सर्व साहित्य आहे याचा उपयोग या मुलांना होणार आहे आणि त्यामुळं मी सर्व आमच्या शाळेच्या वतीनं, शाळा प्रशासन आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं भाऊंना खूप खूप शुभेच्छा.
तर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते रमेश भाऊ बच्चे आहेत, काय सांगाल?
आमचे मित्र निलेश भाऊ येवले यांचा आज वाढदिवस आहे. ते आज जिल्हा परिषद शाळेमध्ये एक आगळावेगळा वाढदिवस साजरा करत आहेत. आज वह्या वाटप, खाऊ वाटप, बिस्किट हे आज मुलांना आनंद देत आहे आणि मुलांना आनंद देऊन त्यांचा उत्साह वाढवत आहे, त्यांची गुणवत्ता वाढवत आहे. म्हणून मी निलेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो.
काय शुभेच्छा द्याल?
नमस्कार, मी प्रवीण चिल्लारी शिंदे, राहणार कामशेत, युवा मोर्चा शहराध्यक्ष भाजपचा. आज निलेश भाऊ येवले हे आमचे मार्गदर्शक, यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. यांनी जो आता हा जो अनोखा उपक्रम राबवला आहे, अनोखा उप उपक्रम राबवला की गरजू विद्यार्थ्यांची काबाड कष्ट करणारे त्यांचे आईवडील आहेत, यांना मुलांना शैक्षणिक साहित्य वेळेवरती पोहोचवता येत नाही किंवा देता येत नाही, त्यापासून वंचित राहतात. हे या गोष्टीचा पुरेपूरपणे अभ्यास करून या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी निलेश भाऊंनी शाळोपयोगी सगळ्या वस्तू, वह्या असतील, खाऊवाटप असेल किंवा पेन्सिल, या सगळ्या देऊन एक चांगला एक प्रकारचा आदर्श निर्माण केला आहे. मी माझ्या कामशेत शहराच्या वतीने निलेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. यांचं आयुष्य उदंड, यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सामाजिक कार्यकर्ते किरण यादव आहेत की या इंद्रायणी कॉलनीमधल्या कुठल्याही समस्यासाठी ते हिररीनं पुढे येत असतात आणि गरीब गरजूंपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी किरण यादव हे पुढे असतात. काय सांगाल आजच्या या उपक्रमाबद्दल?
पहिल्यांदा मी निलेश भाऊंचा आभार मानतो की त्यांनी आमच्या शाळेसाठी, मी त्यांना सांगितलं भाऊ काय करायचं, तर भाऊ म्हणले तुमच्या शाळेत किती मुलं आहेत, तर आपण त्यांच्यासाठी आपण काहीतरी देऊ. मग त्यांनी वह्या, पुस्तकं, पेन, खाऊ वाटप हे सगळंच केलं. तर त्यांचं आम्ही वाढदिवसाच्या त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि यापुढे त्यांच्याकडून अशीच सेवा घडो आणि त्यांचा एक मार्गदर्शन बाकीच्यांनी घ्यावं की वाढदिवस सगळे साजरे करतात, म मुलांना दोन हजार पार्टीला दे, हे कर ते कर, पण त्याच्यातून काय होतं की ते पैसे मार्गी लागत नाही, पण ह्या वस्तू आज ते त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि अशा शुभेच्छा देतो.
भारताचं भविष्य ज्या शाळांमध्ये घडतं त्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही सामाजिक बांधिलकी ठेवून तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ येवले यांच्या वतीनं जो हा स्तुत्य उपक्रम आहे तर त्याबद्दल आम्ही निलेश भाऊंकडनं जाणून घेतोय. काय सांगाल निलेश भाऊ की तुम्ही या विद्यार्थ्यांचं जे काही आर्थिक विवंचनेत असणाऱ्या या विद्यार्थ्यांची व्यथा ऐकल्यास डोळे पाणावले जातात की खरंच या शाळेतील विद्यार्थ्यांना गरज आहे की ही या मुलांचे आई वडील जे आहेत ते मोलमजुरी करून या ठिकाणी त्यांना शिकवतात. काही जणांना शालेय साहित्य नाही, काही जणांच्या अनेक अडचणी आहेत की त्यांना वॉटर बॉटल जी आहे, पाण्याची बाटली पण नीट आणता येत नाही, ते बिसलरी घेऊन येतात जी कुठं फेकून दिलेली. आणि आज तुमच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलाय, काय सांगाल?
नमस्कार. वाढदिवस प्रत्येकजण साजरा करतो आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीने. समाजास आपण काहीतरी देणं लागतो, सामाजिक बांधिलकी आपल्या अंगाई पाहिजे. त्यासाठी मला माझे मित्र किरण यादव यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं, भाऊ आमच्या इंद्रायणी कॉलनी कामशेत शहरामध्ये जिल्हा परिषद शाळा आहे, त्या शाळेमध्ये गरजू विद्यार्थ्यांना काहीतरी आपण केलं पाहिजे. अशी किरणची एक तळमळ पाहिल्याने मी त्याला सांगितलं काही हरकत नाही. मी तिथल्या शाळेची पटसंख्या विचारली आणि इथल्या गरजू मुलांना काहीतरी आपण दिलं पाहिजे, शालेय उपयोगी वस्तू दिल्या पाहिजे. लोक पार्टी वगैरे करतात, त्यात काय मजा नाही. मुलांना शालेय उपयोगी वस्तू देणं गरजेचं आहे हे मी ओळखून ह्या मुलांना शाळेसाठी जे लागणारे वह्या, पुस्तकं, पेन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी देण्याचं मी ठरवलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी इथे एक दीड तास झाला आलो आणि पाहिलं त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता एकदम खूप चांगली आहे. ज्या इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये देखील अशी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये ह्या मुलांची गुणवत्ता आहे. त्यांचे पाढे असतील, हस्ताक्षर असेल, वाचन असेल, इतकं सुंदर आहे. आणि सगळी गरजू मुलं आहेत. प्रत्येकाने आपला वाढदिवस साजरा करताना एकच भान ठेवलं पाहिजे, आपण इतर ठिकाणी जाऊन वाढदिवस साजरा करण्यापेक्षा गरजू विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारे अनेक आपल्या देशाचे, राज्याचे नेते घडलेत. यशवंतराव चव्हाणांपासून पूर्वी इंग्लिश शाळा, प्रायव्हेट शाळा नव्हत्या. जिल्हा परिषद मराठी शाळा, प्राथमिक शाळेमध्येच घडलेले विद्यार्थी आज देशाचं नेतृत्व करतात, राज्याचं नेतृत्व करतात. प्रत्येकाने आपलं सामाजिक बांधिलकी समजून जिल्हा परिषद पंच म्हणजे ज्या जिल्हा परिषद मराठी शाळा असतील, नगर परिषद शाळा असेल, इथं असे उपक्रम राबवून असेच वाढदिवस साजरे करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
तर काही विद्यार्थी आहेत, तर विद्यार्थी विद्यार्थ्यांकडनं जाणून घेणार आहे. काय सांगाल आज तुमच्या शाळेमध्ये जे कार्यक्रम होतोय, उपक्रम होतोय?
सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ येवले यांनी आमच्या शाळेला भेटवस्तू दिल्या आहेत. त्यांच्याबद्दल आम्ही खूप खूप आभार.
सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ येवले यांनी आमच्या शाळेला भे शालेय वस्तू दिल्या आहे. याच्या निमित्त आम्हाला खूप आनंद झाला.
तर सामाजिक बांधिलकी जपत गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी जे काही शालेय वस्तू आणि खाऊ वाटप करण्यात आलेले, काय नाव तुझं, काय सांगशील?
माझे नाव श्रावण सुभाष भांडे आणि सामाजिक कार्यकर्ते श्री निलेश भाऊ येवले यांचे मी खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी आमच्या शाळेला काही शालेय वस्तू दिल्या आहेत, त्यामुळे मी त्यांचा खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. विद्यार्थ्यांना या ठिकाणी शालेय वस्तू आणि खाऊ वाटप करण्यात येत आहे.